यावेळी पश्चिमचा आमदार तुम्ही कोणाला बघणार आहे, कोणाला निवडून आणणार आहे, काय पहा?
आम्ही तीन टाइम संजयजी शिरसाट यांना निवडून दिलंय, पण त्यांनी आमच्या मनासारखं इथलं काम नाही केलं. हालाकी ग्रीन फिफ्टीमध्ये त्यांचं घर आहे आमच्या पाठीशी आणि ती त्याच्या पाठीमागं आमची शम- स्मशानभूमी आहे. त्यांनी आत्तापर्यंत तो मुद्दा रगडीत रगडीत आत्तापर्यंत आणला. यावेळेस आम्ही नवीन चेहऱ्याला संधी देणार आहे, राजूभाऊ शिंदे.
का बरं राजूभाऊ शिंदे का?
या- त्यांचं म्हणजे आम्ही एन वन नारेगाव पिसादेवी म्हणजे या साईडला भरपूर कामं बघितलेले आहे, त्यामुळे आम्ही त्यांना संधी देणार आहे यावेळेस.
यावेळेस पश्चिमचे कोण आमदार निवडून येणार आहे, काय ठरलं तुम्ही?
पश्चिमचा आमदार यावेळेस म्हणलं म्हणजे राजूभाऊ शिंदेच राहणार आहे.
कारण
कारण असं आहे की संजूभाऊ शिरसाटनं पंधरा वर्षापासून काही विकास केलेला नाही. जे आम्ही जेणेकरून बघतोय राजूभाऊ शिंदेचा वाढ आयुष वाढ झालेला आहे त्यांचा, तर आमचंही असं म्हणणं आहे की त्यांना आमचाही वाढ असाच विकासात करावा. त्यामुळे आमचं ठामपणे बहुमत हेच आहे की राजूभाऊ शिंदे.
शंभर टक्के.
Hundred and one percent.
Raju दान करा असं माझं म्हणणं आहे. लेडीजला ते विकास करतील, विकास करत इडून म्हणून त्यांनाच मतदान करणार, आमचं मत त्यांनाच राहणार इडून पुढं.
हा, बोला.
मागच्या पंधरा वर्षामध्ये आमच्या वार्डामध्ये काहीच म्हणजे समस्या पाण्याची, ड्रेनेजची ही झालेली नाही आहे. रोड बनवला, ड्रेनेज लाईन टाकली, पण ती चंबरचं काम जसं तसंच आहे. चंबरला आज घुशी लागलेले आहेत, वारंवार चोकअप होत आहे. हे राजूभाऊ शिंदेच्या मार्फत आम्ही आता निवडून आणून त्यांच्याकडनं हे कामं करून घेणार आहे.
यावेळेस कोण बनणार आहे पश्चिमचे आमदार?
यावेळेस पश्चिमचे आमदार हे राजूभाऊ शिंदे हेच बनणार.
यस.
आतापर्यंत आम- <clears throat> आतापर्यंत तीन टर्म आम्ही संजय शिरसाट यांना दिलेले आहे, तरी आमच्या वार्डामध्ये साठ वर्षाने वस्ती बसलेली आहे, तरी पण इथं स्मशानभूमी नाही आहे. सगळ्यात मोठा प्रश्न आहे स्मशानभूमीचा. दोन नंबर आहे, दहा दहा दिवसाला पाणी येतं. तर हे समस्या सोडवण्यासाठी आम्ही राजूभाऊ शिंदे यांचा विकास एन वन, नारेगाव, अं, शिंदीबन इथं बघितलेलं आहे, बिरजवाडी, त्या तसा भाग आमचा हम्मलवाडा, सिल्क मिल कॉलनी, मऊनगर, शाश्वत कॉलनी असं व्हावं यासाठी आम्ही राजूभाऊ शिंदेला दोन नंबरचं बटन दाबून मशाल या निशाणीवर विजयी करणार हेच आमचं निश्चित अं, मत आहे.
पासून आम्हाला काही पाणी भेटलेलं नाही नळाचं. आम्ही ह्या वेळेस
राजूभाऊ शिंदे,
राजूभाऊ शिंदे त्यांनाच मत करणार.
त्यांचा विकास आम्ही बघितलेला आहे.
त्यांचा विकास बघितलेला आहे.
त्यांचा विकास बघितलेला आहे आम्ही.
हाँ, इस बार पश्चिम में किसको बना रहे हैं आप आमदार?
हाँ.
आमदार किसको बनाना है क्या अपने को?
आमदार आप क्या, तुम्हारे ऊपर है वो सब वो.
राजू शिंदे.
हाँ, उनको दे.
किसको?
राजू शिंदे.
राजू शिंदे.